नमस्कार, मी वैशाली. घरी आपण सँडविच नेहमीच बनवतो, पण आज आपण थोडं वेगळ्या पद्धतीने म्हणजे चक्का वापरून भरपूर भाज्या घालून सँडविचेस बनवणार आहोत. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा हा पदार्थ. सगळ्यात आधी काचेचा बाऊल घेतला आहे आणि त्याच्यावर छिद्र असलेली अशी ही स्टीलची रोवळी आहे. या रोवळीवर असा एक रुमाल घेतलेला आहे. हा रुमाल थोडासा मोठाच घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये एक कप दही घातलेला आहे. दह्यापासून चक्का करण्यासाठी या दह्यातलं सगळं पाणी निघून जाणं गरजेचं आहे. आणि हे बघा, अशा पद्धतीने या रुमालातून सगळं जे दह्यामधलं पाणी आहे ते असं खाली यायला लागतं. हे जे दही आहे हे या रुमालाने आपण फक्त झाकून घ्यायचं आहे आणि अशी एखादी जड वस्तू या रुमालावर ठेवून द्यायची. अशा प्रकारे रुमालासह हा काचेचा बाऊल मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. उद्या सकाळच्या नाश्त्यासाठी हे सँडविचेस करणार आहे, म्हणून रात्रभर हे असंच फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आता साधारण आठ तासानंतर मी फ्रीजमधनं हा बाऊल असाच बाहेर काढलेला आहे. हे बघा, दह्यातलं सगळं पाणी इथे या बाऊलमध्ये आलेलं आहे आणि या रुमालामध्ये आता हे जे तयार झालंय तो आहे चक्का. यातलं पाणी पूर्णपणे निघून गेलेलं आहे. तयार झालेला हा चक्का मी दुसऱ्या बाऊलमध्ये काढून घेतलाय. नंतर मी दुसरा एक रुमाल घेतलाय, त्याच्यावर एक कप किसलेली काकडी घेतली आहे आणि या काकडीमधलं सुद्धा सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. हे बघा, फक्त हा रुमाल असा घट्ट पिळून घेतला की सगळं पाणी खाली निघून जाईल. हे सँडविचेस बनवताना काकडीतलं असं पाणी काढून घेणं गरजेचं आहे. आलं, हिरव्या मिरच्या आणि पुदिना घेतलेला आहे आणि हे मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं. आता तयार करून घेतलेल्या या चक्क्यात घातलंय किसून घेतलेलं बीट, किसलेलं गाजर, उकडलेले स्वीटकॉर्नचे दाणे, चार पाच पालकाची पानं आपण एकदम बारीक अशी ही चिरून घेतली आणि हा पालक कच्चाच आहे. याच्यात आता पूर्णपणे पाणी काढून घेतलेली काकडी घातली आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. नंतर घालायचं आहे पुदिना, आलं, मिरचीचं वाटण, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, काळी मिरी पावडर, दोन चिमूट साधं मीठ आणि थोडंसं काळं मीठ घालायचं आहे. हे सगळं मिश्रण आता एकजीव करून घ्यायचं आहे. या भाज्यांच्या व्यतिरिक्त इथे तुम्ही बारीक चिरून घेतलेली ढोबळी मिरची वापरू शकता किंवा थोडासा चाट मसालासुद्धा वापरू शकता. दही आणि काकडी ह्यातलं पाणी पूर्णपणे काढून घेतल्यामुळे या ज्या भाज्या आहेत याला पाणीही नंतर खूप सुटत नाही.
सँडविचेस बनवायला आज इथे मी मल्टीग्रेन आटापासून बनवलेला ब्रेड वापरते. त्याच्यामध्ये जवस आहे, काळे तीळ आहेत, ओट्स आहेत. सँडविच बनवताना जे बटर घेतलेलं आहे ते हे बघा, आधीच मी असं पातळ करून घेतलेलं आहे, त्यामुळे गरजेप्रमाणेच आपण इथे बटरचाही वापर करू शकतो. बटर वापरायचं नसेल तर तुम्ही साजूक तूप थोडंसं पातळ करून त्याचासुद्धा इथे वापर सहज करू शकता. ब्रेडच्या दोन्ही स्लायसेसला असं बटर लावल्यानंतर एका बाजूला मी अशी ही तयार करून घेतलेलं जे भाजीचं मिश्रण आहे ते लावून घेते. घरातल्या प्रत्येकाच्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी किंवा जास्त असं हे मिश्रण लावून घेऊ शकता. आणि हे मिश्रण लावताना ब्रेडच्या अगदी शेवटच्या टोकापर्यंत ते लावून घ्या. आता ह्याच्यावर मी किसून घेतलेलं पनीर घालते. मी पनीर वापरते, तुम्हाला चीज वापरायचं असेल तर तुम्ही चीज वापरा, पनीर आणि चीज दोन्हीही वापरा, कसंही चालेल. आणि नंतर दुसरा जो बटर लावून घेतलेला ब्रेड आहे तरी बटर लावलेली ब्रेडचा जो भाग आहे तो असा सँडविचच्या वर यायला पाहिजे. घरात सगळेच जर का पनीर खात असतील तर वेळ वाचवण्यासाठी भाजीच्या मिश्रणातच असं तुम्ही पनीर आधीच घालून घेऊ शकता. आता गॅसवर आपण ठेवून जसे सँडविच भाजतो तसेच मी भाजणार आहे. त्यासाठी या सँडविच मेकरमध्ये मी असं खालच्या बाजूला बटर लावून घेते, त्याच्यावर तयार केलेला सँडविच घेते. लक्षात ठेवा, इथे बटर लावलेली बाजू वर आलेली आहे. सँडविच मेकर बंद करायचा आहे आणि गॅसच्या सगळ्यात छोट्या बर्नरवर अशी प्लेट ठेवायची. गॅसची ज्योत आत्ता मध्यम करायची आहे आणि दोन्हीही बाजूनी हा सँडविच असा भाजून घ्यायचा आहे. सँडविच जास्त कुरकुरीत आवडत असेल तर असं वरनं परत थोडंसं बटर लावून घ्यायचं आणि परत तो भाजून घ्यायचा. आणि दोन्हीही बाजूनी हा सँडविच याच पद्धतीने भाजून घ्या. गरमागरम कुरकुरीत सँडविच तयार. तयार झालेला हा सँडविच आतून सुद्धा किती छान दिसतोय तेही मी तुम्हाला दाखवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.